Praise Lord, hallelujah. धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावात सलाम. खूप दिवसांनी मी आज तुमच्याशी भेटत आहे. आणि प्रियांनो, सध्या फेब्रुवारीचा दुसरा आठवडा चालू आहे आणि हा व्हॅलेंटाईन वीक म्हणून पूर्ण देशभरात साजरा केला जातो. पण मला आज तुम्हाला देवाच्या प्रीतीविषयी व ख्रिस्ताच्या प्रीतीविषयी सांगायचं आहे. योहान 3:16 ही देवाची प्रीती आहे. देवाने जगावर एवढे प्रेम केले की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला. यशया 9 अध्याय 6 वचन. आणि देव आपल्या प्रेमाचे प्रमाण असे पटवून देतो की ख्रिस्त पापी लोकांसाठी मरण पावला. ही देवाची प्रीती आहे. हालेलुया. प्रभू येशू ख्रिस्त पृथ्वीवर येणं, वधस्तंभावर खिळणं ही देवाच्या प्रीतीचा भाग आहे. पण मला तुम्हाला सांगायचं ख्रिस्ताची प्रीती काय आहे. हालेलुया. देवाची प्रीती ही 2024 वर्षापूर्वी प्रभू येशू ख्रिस्ताच्या येण्याद्वारे आणि वधस्तंभावर खिळण्याद्वारे प्रकट झालेली आहे. पण मला ख्रिस्ताच्या प्रीतीविषयी तुम्हाला सांगायचं आहे आणि ती ख्रिस्ताची प्रीती तुम्हाला पाहायला मिळेल योहान 14वा अध्याय आणि त्याचं 18वं वचन. ते म्हणतं, मी तुम्हास अनाथ असे सोडणार नाही. हालेलुया. मी तुम्हास अनाथ असे सोडणार नाही. ही ख्रिस्ताची आपल्यावरची प्रीती आहे. हालेलुया. कदाचित तुमच्यावरती वाईट प्रसंग येतील, संकट येतील, कर्ज येतील, आजारपण येतील आणि खूप जण तुम्हाला सोडून निघून जातील. हालेलुया. Praise Lord. सुखात सर्वजण साथी असतात, पण दुःखात कोणीच साथी नसतो. पण आज ख्रिस्ताचं हे अभिवचन आलेलं आहे. व्हॅलेंटाईन डे जो ख्रिस्ताचा जो संदेश आहे, जे देवाने मला प्रेरणा दिलेली आहे की मी तुम्हास अनाथ असे सोडणार नाही. जरी तुम्ही आज दुःखातून, संकटातून, समस्येतून, आजारातून जात आहात, आज देवाचं अभिवचन आलेलं आहे, मी तुम्हास अनाथ असे सोडणार नाही. Hallelujah. Praise Lord. आणि जी काही देवाने प्रेरणा दिली, जरी पेत्राने 3 वेळा प्रभू नाकार केला होता आणि तो पुन्हा जुन्या आपलं जे काही मच्छीमारीचं, मासेमारी करण्याचं जे काम होतं तो करत होता. पण प्रभू येशू ख्रिस्ताने, पुनरुत्थित प्रभू येशू ख्रिस्ताने त्याला दर्शन देऊन म्हणलं, शिमोना, शिमोना, तू माझ्यावर प्रीती करतोस काय? आणि एकदा नाही, 3 वेळा म्हणलं. Praise Lord. Hallelujah. जरी पेत्राने प्रभू ख्रिस्ताचा शिवा शाप देऊन प्रभू ख्रिस्ताला सोडलं होतं, नाकार केला होता, शिवा शाप देऊन, हालेलुया. पण प्रभू ख्रिस्ताने त्याला सोडलं नाही. तो 3 वेळा त्याला विचारलं की तू माझ्यावर प्रीती करतोयस काय, तू माझ्यावर प्रीती करतोयस काय. आणि आजचं ख्रिस्ताचा जो प्रेम संदेश आहे तो हाच आहे. ख्रिस्ताचं अभिवचन हेच आहे, तुम्ही कुठल्याही परिस्थितीत असाल तो तुम्हाला अनाथ असे सोडणार नाही. Hallelujah. Praise Lord. परमेश्वर या वचनाद्वारे तुम्हाला आशीर्वादित करो. God bless you.